हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम वेगळ्या पद्धतीनं झणझणीत असं काळ्या मसाल्यातलं पिठलं. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर बघा, इथं मी सगळ्यात पहिलं ना गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम होऊ दिलेली आहे. आता याच्यामध्ये ना दोन पळ्या तेल घालून घेणार आहे. आता तेल घालून झाल्यानंतर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर आता याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घेते. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर एक चमचाभर याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचेत. जिरेही चांगले फुलू द्यायचेत. आता जिरे फुलल्यानंतर बघा, आता याच्यामध्ये ना मी बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. एक कांदा घेतलेला, तर तो बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतला. आता हा कांदा ना गुलाबी होईपर्यंत चांगला परतवून घेतला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तेलामध्ये कोथिंबीर टाकली ना चव खूप छान येते. तर आता कोथिंबीर चांगली परतवून घेतलेली आहे. तर आता बघू शकता आपला कांदा आणि कोथिंबीर छान अशी गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतवून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना आपल्याला टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा हळदी पावडर. तर आता इथं मी हळदी पावडर घालून घेतलेलं. आता हळदी पावडर घातल्यानंतर आता आपण ही पिठलं काळ्या मसाल्यात बनवणार आहे. त्यासाठी बघा अर्धा चमचा ना काळं तिखट टाकलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, पण ही तिखट खूप आहे त्याच्यामुळं ना मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता मग काळा मसाला घालून झाल्यानंतर छान असं परतवून घेतलं. त्यानंतर ना दोन तीन चमचे ना शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. असं मोठं मोठंच वाटून घेतलेलं होतं, जास्त बारीकही नाही घालायचं आहे. तर आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर छान असं परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत. आता तेल सुटल्यानंतर शेंगदाण्याच्या कुटाला बघा याच्यामध्ये ना एक तांब्याभर पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी ना तुम्हाला जसं पिठलं लागणार आहे त तसं पाणी घालू शकता. म्हणजे जास्त जर पातळ पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त करा आणि ना जर घट्ट पाहिजे असेल तर पाणी थोडं कमी घाला. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता ह्या पाण्याला ना चांगली उकळी फुटू द्यायची आहे. मग याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. तर आता इथं बघू शकता एक प पाच मिनटानंतर छान अशी उकळी फुटलेली आहे. आता याच्यावर काय करायचं आहे, जिथं जिथं उकळी फुटलेली दिसते आहे ना तिथंच बेसन घालून घ्यायचं आहे. तर आता इथं एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतले मी. आता ही ना उकळी फुटल्या तिथंच मी बेसन घालून घेते.
हलवत राहायचं आहे, जास्त गाठी होऊ द्यायच्या नाहीत. हलवणं झालं ना बेसनाला गाठी होतात बघा, त्याच्यामुळं सारखं याला ना हलवत राहायचं आहे. तुम्ही आता बेसन बी आता याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला जर पिठलं जास्त पातळ लागत असेल तर ना बेसन कमी घाला आणि ना ज जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर बेसन जास्त घाला. तर आता इथं मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं पिठलं बनवते. तर बघा न पिठल्यामध्ये ना बेसन चाळूनच घालायचं, नाहीतर ना त्याच्या गुठळ्या जास्त होतात, त्यामुळं बेसन चाळून घालायचं. तर आता इथं ना मिक्स करून झालेलं आहे आणि बघू शकता आपलं पिठलं ब जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही असं झालेलं आहे. तर आता बेसन मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर ताट झाकून ना एक दहा मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे. तर आता एक दहा मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता आपलं पिठल्याला कलर किती छान आलेला आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे बघू शकता. आणि हे पिठलं ना अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी एक दहा ते पंधरा मिनटामध्ये छान असं शिजले जातं. तर बघू शकता मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. तर आता याच्यावरून ना थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. तर आता इथं मी कोथिंबीर घालून घेतली आणि ना मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. तर आता याला अजून एक दोन मिनटं जरा ना तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर मिक्स करून घेतलेली. जर तुम्हाला मला माझी साधी सोपी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता बघू शकता दोन मिनटं झालेले आहेत आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं का पिठल्याला समजून जायचं की पिठलं छान असं शिजलेलं आहे. तर आता मस्त अशी भाकरीसोबत कांदा, हिरवी मिरची आणि मस्त असं आपलं काळ्या मसाल्यातलं पिठलं तयार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नाही आवडला तर डिसलाईक करा.